शिवसेनेचे माजी नगरसेवक Mahesh Gaikwad यांना धमकी आलेली आहे. गणपत गायकवाड यांच्या मागे पडाल तर बाबा सिद्दीकी करू, एका तरुणानं Mahesh Gaikwad यांना निनावी पत्र दिलेलं आहे. पोलिसांकडून तपास सुरू आहे. गणपत गायकवाड यांना ही धमकी आलेली आहे. गणपत गायकवाड यांच्या मागे पडाल तर बाबा सिद्दीकी करू असं निनावी पत्र आलेलं आहे. एका तरुणानं Mahesh Gaikwad यांना निनावी पत्र दिलेलं आहे.
मला आनंदनगर या ठिकाणी लग्नात समारंभ असताना त्या ठिकाणी एका इस्माने आणून असं पत्र दिलं आणि त्या लेटरमध्ये मी बघितलं तर मला जीवे मारायची धमकी दिली. त्यामध्ये लिहिलं आहे की गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाडच्या बाबतीत काय बोललास तर तुला बाबा सिद्दीकी करू, म्हणजे तुला गोळ्या झाडून मारू, अशा पद्धतीची धमकी दिलेली आहे. मी आनंदनगर ठिकाणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांकडे अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर चौकशी करून त्याला अटक करावी. आणि हा जो लिफाफा आहे हा लिफाफा जेलमध्ये वापरला जातो. त्या ठिकाणी गणपत गायकवाड आता जेलमध्येच आहे.